मैदा घेतला आहे, कॉर्नफ्लॉवर, एक अंड. इथे हा ब्रेड आहे, हा ब्रेड मी मी अर्धा लिंबूचा रस घातला आहे. त्याच्यातच लगेच आलं लसूण पेस्ट, हे स्किप करायचे नाही. तर इथे पहा,
तर पहा इथे मी घरचा लाल तिखट मसाला विसरले होते.
तर पहा इथे मी काळी मिरी पावडर, तर पहा इथे मी मिक्स केलं आहे. तर पहा इथे मी कोटिंग करून आता ही सगळी अशीच पलटवून घ्यायची आहेत आपल्याला. आता पहा दोन्ही साईडून ही खूप छान.